मी वेदिका स्वागत करते. मम्मीने डब्यात बांधे ठेवली होतं.
दसऱ्याची स्वच्छता काढायला घेतली आणि माझ्या लेकाला काय भांड्यात खेळणी भेटली. आता हा जो आहे उकडीचा चाळणा आणि उकडीच्या चाळण्यासोबत हा गाडा गाडा म्हणून खेळतोय. पूर्ण दिवसभर हा मिरवत होता. एक झालं की एक भांडं ह्याचं चालू होतं, पण सगळेच व्हिडिओ बनवणं शक्य नाही, मोजकंच बनवला. तर बघा आमची इकडे दसऱ्याची तयारी छान झाली आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी आज किंवा उद्या पोस्ट करेल, तो तुम्ही बघा नक्कीच. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, तर आहे ना दसऱ्याची साफसफाई म्हटलं की लेकरांना बघण्यासाठी कोणीतरी लागतं.
मम्मी बोला किचन मध्ये गेला.
तर आहे ना इथे कोणीच नव्हतं माझ्या मदतीला, तिचे पप्पाही कामाला गेले होते आणि आम्ही तिघेच होतो फक्त. आमचं दिवसभर मस्ती, साफसफाई असं काही सगळं चालू होतं. तर आहे ना घरातील जाळ्या जळमा काढून टाकले, जे काही कपडे वगैरे होते धुवायला तर तेही काल आज 2-3 दिवस धुतले मोठाले कपडे, ते धुवून वाळत टाकले. पाऊस येतोय जातोय त्याच्यामुळं काय लवकर सुकणं झालेत, असं आमच्याकडे प्रॉब्लेम आहे. तुमच्याकडे कसं वातावरण आहे नक्कीच सांगा. तर आहे ना बघा आता गोल्या मी तिकडं काम करत होते तर वेदिकाने झोका देत देत ह्या गोल्याला झोपी घातलं आणि अक्षरशः तो झोपला सुद्धा. बघा आणि ती कशी झोका देते त्याला आणि उठलाही थोड्या वेळाने. आता त्याच्या आंघोळीला मात्र खूप उशीर झाला, एकदम संध्याकाळीच त्याला आंघोळ घातली. पण बिचारी वेदिकाने मला खूप मदत केली आज दिवसभरात. ती काय केली तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. कशा आहात मैत्रिणींनो? आशा व्यक्त करते छान असाल आणि सगळेजण लवकरच आपली घटस्थापना होत आहे, तर त्याच्यासाठी सगळेजण साफसफाई घराची, भिंतीवरील ज्या जाळं झुमत जे काही असेल किंवा आपण सगळी साफसफाई करून घेतो. तर असं माझंसुद्धा चाललंय. मी सगळ्या भिंतीवरील ज्या काही खूप जाळ्या झाल्या होत्या सगळ्या काढून घेतल्या आणि त्यानंतर इथले भांड्याचं जे रॅक आहे ते सगळं साफ करून घेतले. लागतंय खूप, हा पत्रा जो आहे ना तो लागतोय हाताला, थोडंसं जपूनच करायला लागतं. जाड कापड घेऊन मग याला पुसून घेतलं. त्यानंतर माझं फ्रीजही चकाचक झाले आणि इकडे मी भांडी वगैरे घासून ठेवलेत. आता ती सगळी रॅकला लावायचेत, एकावर एक एकावर एक एकावर एक रचून ठेवलेत, कारण की ठेवायला जागा नाही. आणि खाली ठेवलं, ह्या बघा हा गोल्या, एक बकेट ठेवली आहे पाण्याची इथं, तर ह्या गोल्याने लगेच असे उद्योग वाढतो, त्याच्यामुळं खाली भांडे ठेवलं म्हटलं तर आवाजाचे कारण नको. तरी पण एक इकडं जाळं भरले, एक बाथरूममध्येच ठेवलंय टोपलं भरून. आणि गोल्या किती उच्चापचा करतो तू, हा तर असं माझं चाललंय. तर आता ही जी भांडी आहेत ती मी व्यवस्थित रॅकला लावून घेते. आणि इथलं सुद्धा मी कपाट आवरले, हे डबे वगैरे घासलेत सगळे, काही साईडला ठेवलेत, काही तिथंच आहेत. आता इथं पण पसारा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि काल ही खिडकी वगैरे धुवून घेतली होती, खूप असे माती वगैरे धूळ आहे ना, रस्ता आहे बघा इथून असा रस्ता आहे आणि खूप असं माती उडती, लाल माती, त्याच्यामुळं सारखं ती खिडकी जी आहे ती सारखं साफ करावी लागते. आणि हॉलमधलं म्हणाल तर हॉलमधील मी त्या दिवशीच केलं आणि इतकं काही निगेटिव्ह घरात गोष्टी होत्या त्या सगळ्या काही मी टाकून दिल्या आणि जे हवं आहे तेच ठेवलं आहे. आपण तर भाड्याच्या घरात आहेत, मग एवढं कशाला पाहिजे म्हणून मी नाही ठेवलं. आता ते थोडंसं किचनमधलं सामान मी किचनमधलं आवरताना ते वरती लेफ्टवरती नेऊन ठेवले, ते परत आता किचनवरती मी आणून ठेवणार आहे, कारण की इथे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या याच्यासाठी. चला मी आवरते आणि तुमचीसुद्धा तयारी चालली असेल, नंतरच्याला कपडे वगैरे धुवायचे, पण अगोदर म्हटलं भांडी वगैरे तर घासून घ्यावी, तर असंच चाललंय. तर तुम्हा सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या चॅनेलवरती घटस्थापनेविषयीची भरपूर अशी माहिती येणार आहे. काही आलेले आहेत, जसं की नवरात्रीचे नवरंग, घटस्थापना आपण कुठल्या वेळेत, कुठला शुभमुहूर्त आहे, कुठल्या वेळेत बसवायचं आहे, हे सगळे काही व्हिडिओ आहेत ते चॅनेलवरती अपलोड आहेत. आणि अजून काय निगेटिव्ह गोष्टी ठेवल्या पाहिजेत, निगेटिव्ह गोष्टी खरं तर नाहीच ठेवल्या पाहिजेत. आपण जे काही आपल्याला ज्यातून पॉझिटिव्ह एनर्जी मिळते त्याच गोष्टी आपण घरात ठेवल्या पाहिजेत. पण कधी कधी असं होतं की त्या गोष्टी आपल्याला टाकून द्याव्याशा वाटत नाहीत. तर असं काय आहे त्याविषयीसुद्धा मी माहिती लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, वेळात वेळ काढून, कारण की आता माझ्याकडे लहान मुले आणि वेदिका तर मला मदत करते. मी जेवढी भांडं घासलेत तिने एवढी सगळी किचनवरती आणून ठेवलेत, तर हीही मला मदत करते. आणि ही काचाची भांडी बघा किती तिने एकदम गॅसच्या शेगडीवरती ठेवलेत आणि छान वाटलं मला हे बघून. एवढी लहान आहे तरी मला ती मदत करते आणि वरून ती गोल्यालाही सांभाळत होती. चलो बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो के साथ. गोलू बाय करो, बाय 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 कर, बाय बाय. हसतोय, मला कॅमेरा नाही धरता येते.
तर भांडी वगैरे इकडे मी असे ठेवून दिलेत आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जाळ्यात वगैरे ठेवलेत. आता रॅक जे आहे रॅकला खूप पाठीमागं जाळी वगैरे लागली होती आणि गोलू येऊन आहे ना त्याला सारखं खेळत होता, मला भीती वाटत होती, पण तसंच त्याला भीत भीत रॅक वगैरे पुसून घासून व्यवस्थित काढलं, त्याच्या जाळ्या वगैरे सगळे काढल्या आणि याच्यावरती पेपर वगैरे.
तेवढं रॅकवरती मी इथे पेपर अंथरून ठेवत आणि याच्यावरती मी भांडी वगैरे ठेवून गेल. आणखीन घरात होते कॅलेंडरचे होते आणि न्यूजपेपर पण होते. मी काय केलं, रद्दीत सगळीच्या सगळी टाकून दिली. आणि आता बघा आता डबल आणवायला लागणार आहे, कालच टाकून दिली.
मी अशा पद्धतीने रॅकला भांडी आहेत ती लावून घेतलेत. थांबा मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. मी लागतील तेवढीच तिथे भांडी ठेवलेत, म्हणजे माझ्या जे रेग्युलर वापरात असणार आहेत. तर हे ग्लासच्या मागं अशी मी तांबे ठेवलेत, ठेवायला जागा नाही, कुठं ठेवणार ना. आणि ते कडाप्या वगैरे असं जास्त काही नाही. मिक्सरचे भांडे तिन्ही मागे आणि पुढे वाट्या वगैरे ठेवल्यात आणि ते रेग्युलर लागतात, हे सगळी रेग्युलर वापरात येतात तेवढी भांडे. आणि कप जी मला जेवढी लागणार आहेत तेवढी ठेवलेत आणि जे खराब झाले ते मी आता टाकून देणार आहे. आणि हे ज्या वाट्या आहेत त्या मी अशाच ठेवून घेतल्यात आणि माझ्या मोजक्याच मी परातीवरती ठेवल्यात बघा. ह्या छोट्या ज्या पराती आहेत ह्या आहेत 5 आणि ह्या 2 एवढ्याच वरती ठेवल्यात. बाकीच्या सगळ्या मी आता भरून ठेवणार आहे. आणि हे चपाती वगैरे ठेवायला कधीतरी लागतं, रोज नाही यूज होत, पण टोपलं वगैरे कधी धुवायचं असलं तरच. आणि हे मी कटर वगैरे काय करत असले तर जसं की कांदा वगैरे कट करायचा असेल, पोळपाट, आणि ते एक लोखंडाचा आणि एक ॲल्युमिनियमचा आणि हा जो आहे लोखंडाचा तवा म्हणजे डोशासाठी एक, तर असं मी ठेवलं आहे.
मम्मी गोळ बुटचा.
आणि हे जे ताटं आहेत माझे तर मी असे ठेवलेत, हे वाट्या वगैरे असे ठेवलेत, डबे वगैरे असे ठेवलेत. आणि मी मोजके ठेवलेत. छोटी किसणी आहे आणि ही एक मोठी किसणी आहे भातवडी, आणि हे दोन्ही पण किटल्या ते मी अशाच ठेवून दिल्यात. हे वापरात येतात पाणी वगैरे भरण्यासाठी किंवा तेल वगैरे तळलेलं काढून ठेवण्यासाठी, असं काहीतरी उपयोगात येतच. आणि एवढं रेग्युलर लागणारं, आता न लागणारं बघा मी आता मोठा डब्बा भरून ठेवणार आहे. म्हणून हे भांड्याचं जाळीत हे जे भांडे आहेत ते मी भरून ठेवलेत साईडला, तांबे आहेत. ओल्या झोपेतून उठला आणि त्याला आंघोळी आज उशिराच झाली. तर बघा हे रॅकचं जे भांडे आहेत ते लावलेत आणि आता हे जे ठेवायचे ते मी इथे असे काढून ठेवलेत. आणि आता हा जो डब्बा आहे ह्यात मी सगळं काही भरून ठेवल. उगं वरती ठेवून पसारात लवकर सापडत नाही आणि अजून जास्त इथे कडाप्या वगैरे असं काही नाही की ठेवता येईल, जागा कमी ह्याच्यात तर थोडंसं जास्त ॲडजस्ट करायला लागतं. व्हिडिओ करायचा. डब्यामध्ये मी सगळ्यात खाली ही जी ताटं आहेत तर बघू शकता तुम्ही, तर ही ताटं मी आता खाली टाकून ठेवते खाली. आणि त्यानंतर चाळणा बसेल, नाहीतर नाही हा जो जुना तवा आहे हा बसेल, कारण की भरपूर भांडे इथे ॲडजस्ट करायचे याच्यासाठी. आणि हे जे आहे ते महिन्यातून 15 दिवसातून वापरात येतं, त्याच्यामुळं डब्यातच ठेवणार आहे, पण वरती ठेवणार आहे, खाली नाही. आता हा चाळणा आणि हे काय रोज रोज वापरात येत नाही, कुकर वापरते मी, परंतु हे जे आहे ते मी वापरत नाही जास्त करून. आता मी तांबे ठेवून देईल. कसं होतं तांब्याचा वापर जास्त ग्लासचाच करतो आम्ही, आणि एक तर आहे चौघजण आणि मुलांसाठी ग्लासच योग्य याच्यासाठी. आता हा जो साचा आहे हा पण मी इथे ठेवून देते. दिवाळीत यातल्या बऱ्याच वस्तू बाहेर निघणार आहेत, बघूयात काय काय होतंय.
ह्यातून पाणी जास्त पडलं. तवली
चला, मी वेदिका स्वागत करते. मम्मीने डब्यात बांधे ठेवली होतं.
कुठे
डब्यात.
कुठे डब्बा?
काय इथं दोघं तुझं जवळ आहे मांडीपाशी.
होय,
हा, मांडीपाशी.
मी डब्यात सगळी भांडी भरून ठेवले, परंतु एक प्रॉब्लेम झाला, सगळीच बसले, लाटणं वगैरे सगळं काही बसलेत, परंतु हा जो झार आहे हा नाही बसला. आणखीन एक रवी राहिली शिल्लक आणि हा जो मी घेतला होता हा पण नाही बसत आहे. चला असू द्या, जेवढं बसेल तेवढं मी ह्यात ठेवले. आणखीन काय आहेत ते नंतरच्याला मी ठेवलं. आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता तुमची दसऱ्याची तयारी, घट बसण्याची तयारी कुठंपर्यंत आली ते सांगा. वेदिका, डब्यावरचा पाय काढ. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हो, तुम्हाला मला सांगायचं आहे की हे बघा, माझे एवढे मोडतोडीचे ज्या वस्तू आहेत त्या मी काढल्या, तर ते भंगारमध्ये वगैरे जातील. आणखीन आहेत साईडला ठेवल्यात, ते सगळं मिळून मी देऊन टाकल. चला बाय.